राम राम शेतकरी बांधवांनो, आपण पाहतोय दकारगलम नावाचा अध्याय. ह्या अध्यायात काय सांगितलं आहे तर जमिनीतल्या आतमध्ये असणारं पाणी, त्याचे पाण्याचे संकेत. हे प्राचीन शास्त्र आहे. बऱ्याच दिवसापासनं म्हणजे बऱ्याच दिवसापूर्वी या पद्धतीनं पाणी पाहिलं जायचं, पण ही पद्धत शेतकरी बांधवांना माहिती असावी किंवा अशी एक माहिती शेतकऱ्यांना माहिती असावी याच्यासाठी आपण हा दकारगल नावाचा अध्याय, ज्याला दकारगल मराठीत म्हटलं जातं, तर तो अध्याय आपण सुरू केला आहे. आणि त्या अध्यायातल्या प्रत्येक श्लोकावर त्याचं विवेचन, प्रत्येक श्लोकाविषयी सगळी माहिती, माहितीच नाही तर त्याची दिशा व्यवस्थित सगळं समजून सांगायचा प्रयत्न या सिरीजच्या माध्यमातून आपण करतोय दकारगलच्या या अध्यायामध्ये. तर या अध्यायातला आज क्रमांकाचा बारा श्लोक आहे. याच्या आधीचे जे काय अकरा श्लोक आहेत तर त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. एक नवीन प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसत असेल, वराहमीर यांच्या पद्धतीनं पाणीशास्त्र जे आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सगळेच्या सगळे व्हिडिओ पाहू शकता. असे वेगवेगळे संकेत आहेत, प्रत्येक व्हिडिओत आपण ते कव्हर करायचं काम केले. आज एक क्रमांक बाराचा श्लोक, बारा क्रमांकाचा हा श्लोक नेमका काय सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा आपण ठरल्याप्रमाणे एकदा श्लोक तुमच्यासमोर वाचून दाखवतो. काय हा बारा क्रमांकाचा श्लोक? उदकार्जुनस्य दृश्ये वल्मिको यदि ततोर्जुना धदस्ते त्रिभुरंभु भवती पुरुषे स्त्रीभिरधर समन्विते पश्चात. थोडासा वाचायला अवघड आहे शेतकरी बांधवांनो हा श्लोक, आणि कदाचित माझ्याकडनं एखादा उच्चार चुकू शकतो कारण की मी तुमच्यातलाच आहे, त्याच्यामुळं पण तरी अर्थाच्या बाबतीत अजिबात चूक होऊ देणार नाही. काय हा बारा क्रमांकाचा श्लोक आहे आणि काय सांगतो हा श्लोक? उदगार्जुनस्य, अर्जुनाचं झाड. बऱ्याच लोकांना हे माहिती आहे, अर्जुनाचं झाड त्याला म्हटलं जातं. काही काही ठिकाणी वेगळीसुद्धा नावं असतील. मी अर्जुनाच्या झाडाचा जो फोटो आहे या व्हिडिओमध्ये टाकायचं काम करतो, जेणेकरून तुम्हाला ते ओळखायला पटकन लक्षात येईल. तर अर्जुनाचं झाड आहे, अर्जुनाच्या झाडाच्या संदर्भात पाण्याचा स्रोत सांगितलेला आहे. म्हणजे अर्जुनाचं झाड जर एखादं तुमच्या शेतात असेल तर त्याच्या संदर्भात उदगार्जुनस्य दृश्ये वल्मिको यदि ततोर्जुना धदस्ते. दृश्ये जर एखादं अर्जुनाचं झाड वावरात असेल, शेतात असेल, दृश्ये वल्मिको आणि त्याच्या उदक म्हणजे उत्तर दिशा, उदक अर्जुनास्य उत्तर दिशेला अर्जुनाच्या झाडाच्या एखादं जर वारूळ असेल, वारूळ म्हणजे वल्मिको, उदक अर्जुनास्य दृश्ये वल्मिको, अर्जुनाचं झाड त्याची उत्तर दिशा, उत्तर दिशेला जर एखादं वारूळ असेल, वल्मिको यदि ततोर्जुना धसते, अशा पद्धतीनं जर एखादी कंडिशन तुमच्या वावरात असेल, अशा पद्धतीनं जर एखादं म्हणजे ठिकाण असेल, अर्जुनाचं झाड त्याच्या उत्तर दिशेला वारूळ, तर त्रिभुरंभू भवती, तर तीन हातावरती त्रिभुरंभू, तीन हातावरती अर्जुनाच्या झाडापासनं, म्हणजे त्याच्या उत्तर दिशेला तर वारूळ असेल, परंतु अर्जुनाच्या झाडापासनं तीन हातावरती पश्चिम दिशा मोजायची, पश्चात इथं पुढं आहे, तर तेही समजून सांगतो. त्रिभुरंभू भवती, तर तीन हातावरती पाणी असण्याचा इथं त्यांनी म्हणजे शक्यता सांगितलेली भवती. पुरुषे स्त्रीभीर धर समन्विते, पुरुषे स्त्रीभीर धर समन्विते याचा अर्थ काय होतो, पुरुषे म्हणजे परस, तीन तीन परसावरती इथं पाणी आहे पश्चिम दिशेला, या पॉईंटला अशा पद्धतीनं पश्चात पश्चिम दिशेला. तर असा या श्लोकाचा अर्थ होतो. काय, अर्जुनाचं झाड त्याच्या उत्तर दिशा, अर्जु उदक अर्जुनस्य दृश्ये वल्मिको यदि ततोर्जुना धदस्ते. अर्जुनाचं झाड त्याच्या उत्तर दिशेला एखादं वारुळ असेल तर अर्जुनाच्या झाडापासनं त्रिभुरंबू तीन हातावरती इकडे मोजायचं पश्चिम दिशेला. पुरुषे स्त्रीवीर स्त्रीवीर धर समन्विते म्हणजे तीन परसावरती खोलीवरती, खोली सांगितलेली, तीन परसावरती पश्चिम दिशेला इथं पाण्याचा स्रोत आहे असं सांगितलंय. पण हे सगळं असताना अशी कंडिशनही असेल, हे खोदत असताना काही चिन्हसुद्धा सापडतात असा उल्लेख या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा बारा क्रमांकाचा श्लोक, आपण तेरा क्रमांकाच्या श्लोकात या अशी कंडिशन असेल, अर्जुनाचं झाड असेल, वारुळ असेल तर ते खांदत असताना हा पॉईंट तर आपल्या लक्षात आला, अर्जुनाचं झाड त्याच्यापासून वारुळ उत्तर दिशेला, अर्जुनाच्या झाडापासून तीन हातावरती पश्चिम दिशेला इथं तीन परसावरती पाणी. आता हे परस वगैरे हे माप मोज जुन्या पद्धतीने पाणी पातळीनुसार सगळ्या गोष्टी होत्या. आता हे थोडेसे ठोकताळे बदललेले असू शकतात, त्याच्यामुळे या पद्धतीनं जे पाणी पाहतात त्यांच्याकडनं पाणी पाहून घेऊ शकता. परंतु ही जी माहिती आहे दकारगला अध्यायातली श्लोकांमधली प्रत्येक, तर ती आपण मांडायचं काम करतोय. तुम्ही लगेच अशा पद्धतीनं असेल तर पॉईंट घ्या आणि स्वतःच्या मनानं सगळं करू नका. तर या पद्धतीनं पाणी पाहणारे लोक शोधा आणि त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी करून घ्या. पुढचं काय तरी तर खोदत असताना पश्चिम दिशेला काही निशाण्या चिन्ह आपल्याला सापडतात. एक एक थर सुद्धा त्याचं वर्णन या अध्यायात केलेलं आहे की बाबा हा थर लागल्याच्या नंतर त्याच्या खाली कोणता थर असेल. तर तेरा क्रमांकाचा श्लोक लगेच या व्हिडिओत आपण घेऊया. चला शेतकरी बांधवांनो, हे दोनही श्लोक याच्यात कव्हर यासाठी केलेत की ही जी काही कंडिशन आहे अर्जुनाचं झाड त्याच्या बाजूला इथं वारूळ, तर या संदर्भातले जे लक्षण आहे तिथं खांदत असताना काही सापडतात, काही गोष्टीचे चिन्ह आपल्याला दिसतात, तर त्याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. तर ते काय आहेत, तेरा क्रमांकाचा श्लोक आहे तर त्याच्यात वर्णन केलेलं आहे, ते ते सुद्धा समजून सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपलं ठरल्याप्रमाणे हा तेरा क्रमांकाचा जो श्लोक आहे तो वाचून दाखवतो. श्वेत गोधार धनरे पुरुषे मृद मृदधुसरा ततः कृष्णा पीता सीता रसिकता ततो जल निर्देशे दमी तमहा. तर अशा पद्धतीनं हा तेरा क्रमांकाचा श्लोक आहे. काय सांगतो हा श्लोक, तर हीच कंडिशन अर्जुनाचं झाड वारुळ इथं जर खांदत असाल या पश्चिमेच्या पॉईंटला तीन हातावरती इथं तीन परसावरती पाणी, पण इथं खांदत असताना श्वेत म्हणजे पांढरा, गोधार धनरे एक सरडा, पांढरा सरडा तुम्हाला त्या जागेवरती सारखा वारंवार दिसेल जिथं आपला हा पॉईंट आहे त्या त्या ठिकाणी. तर हा पांढरा सरडा वारंवार दिसेल. पुरुष आहे त्याच्यानंतर हळूहळू खाली खांदत गेल्याच्या नंतर काही चिन्ह सापडतात. मृद धुसरा, मृद धुसरा म्हणजे धुसर सारखी माती सगळ्यात पहिल्यांदा हा एका परसाच्या नंतर खाली हळूहळू दुसरा काळपट माती अशी असेल तुम्हाला. ततः कृष्णा, त्याच्यानंतर कृष्णा म्हणजे काळ्या रंगाची माती, त्याच्यानंतरच्या थरामध्ये काळ्या रंगाची माती. पिता सीता, पिता म्हणजे पिवळी, सीता म्हणजे पांढरी किंवा श्वेत म्हणजे पांढरा, तर सीताचा अर्थ पांढरी होती. पिवळी पांढरी अशी माती तुम्हाला खाली सापडेल. रसिकता याचा अर्थ होतो वालुकामय, वाळूसारखी, वाळू मिक्स असणारी, पिवळी किंवा पांढरी त्याच्यात वाळू मिक्स असलेली किंवा वाळूसारखी दिसणारी, असे वेगवेगळे अर्थ निघू शकतात, पण तुम्हाला एक आराखडा सांगतो. तर पिता सीता रसिकता ततो जल निर्देशे दमितमः, तर तिथं लागणारं जे पाणी आहे निर्देश दमितमः जल, जल म्हणजे पाणी, तर ते भरपूर पाणी तिथं लागू शकतं. अशा पद्धतीनं हा बारा आणि तेरा क्रमांकाचा श्लोक आहे. तर ही सगळी माहिती कशातली आहे शेतकरी बांधवांनो, तर ही दकारगल नावाच्या अध्यायातली माहिती आहे. बृहसंहिता नावाचा ग्रंथ वराहमीर यांनी लिहिलेला. वराहमीर ज्योतिषशास्त्र होते, ज्योतिषशास्त्रज्ञ, त्याच्यानंतर पर्यावरण तज्ज्ञ असं म्हणून बरंच त्यांना गौरवण्यात आलं. पण ही सगळी माहिती आहे आणि ही तुमच्या कामाला जर आली तर नक्की त्याचा फायदा होऊ शकतो. फक्त एकच सांगणं आहे की व्हिडिओ पाहिला की लगेच पॉईंट असा काढा आणि लगेच तिथं बोर वगैरे काय सुरू करू नका, कारण की ही फक्त माहितीसाठी आपण चालू करतोय. प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टी थोड्याशा वेगळ्या असू शकतात. तिथला पॉईंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मोजमाप ह्या त्या गोष्टी, हातं वगैरे हे मापं आजच्या काळानुसार बदललेले काही परिमाणं, प पूर्वी त्यांनी काय सांगितलेलं आहे इथं किंवा तीनच परसावरती पाणी लागेल अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. आज हे थोडेसे ठोकताळे बदललेले असू शकतात, पण ही दकारगल अध्यायातली जशाच तशी माहिती तुमच्यासमोर मांडायला चालू आहे. त्याच्यामुळं लगेच हे व्हिडिओ पाहिला की पॉईंट्स काढू नका, पाणी पाहू नका, तर त्याच्या तज्ज्ञाकडनं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानंतर पुढली काय ते प्रक्रिया करा. हा व्हिडिओ किंवा ही सगळी माहिती तुमच्या फक्त माहितीसाठी एवढं लक्षात ठेवा. तुम्ही माझा उत्साह वाढवू शकता. ही सगळी माहिती काढण्यासाठी बराच प्रयत्न लागतो, बरंच कष्ट लागतं, ती तुमच्यासमोर सादर करायची याच्यासाठी सुद्धा बरीच मेहनत लागते. तर त्या मेहनतीला तुम्ही प्रेरणा देऊ शकता, तिला पाठबळ देऊ शकता. याच्यासाठी फक्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट दाखवा. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.